मराठी मालिका आणि चित्रपटांमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजेच साक्षी गांधी. आजवर टेलिव्हिजनवरील अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये साक्षीने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. सध्या साक्षी तिच्या वैयक्तिक आयुष्यातील एका खास गोष्टीमुळे चर्चेत आली आहे. तिने चिपळूण येथे नवीन घर घेतलं आहे. याची खास झलक चाहत्यांबरोबर शेअर करत अभिनेत्रीने या व्हिडिओला घर झालं #चिपळूण #नवीन घर गणपती बाप्पा मोरया असं कॅप्शन दिलं आहे. साक्षीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिचे कुटुंबीय, नवरा घराची पूजा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. इंटेरियर करण्याआधी व घराला कसं सजवलं याची सुद्धा झलक अभिनेत्रीने व्हिडिओद्वारे चाहत्यांना दाखवली आहे. या सगळ्यात लक्ष वेधून घेते ती अभिनेत्रीच्या घराची नेमप्लेट. अभिनेत्रीच्या नव्या घराच्या दारावरच्या पाटीवर सर्व कुटुंबियांची नावं लिहिण्यात आली आहे. श्री महेश, सौ शर्मिला, साक्षी क्षितिजा गांधी असं नेमप्लेटवर लिहिण्यात आलं आहे. साक्षीचं नवं घर पाहताच सिनेविश्वातील तिच्या मित्रमैत्रिणींनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. या दरम्यान साक्षी गांधीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सध्या साक्षी स्टार प्रवाहाच्या कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेत यमुना ही भूमिका साकारत आहे. यापूर्वी अभिनेत्री सहकुटुंब सहपरिवार नवी जन्मेन मी या मालिकेत झळकली होती. तर अभिनेत्री साक्षी गांधीचं हे नवं घर तुम्हाला कसं वाटलंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.